मित्रांनो, पशुधन या यूट्यूब चॅनलवर आपलं सर्वांचं स्वागत. जर आपण पशुधन या चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ लाईक आणि शेअर करा. आज आपण खाण्याचा सोडा जनावरांना का दिला जातो याविषयी सविस्तर माहिती जाणून घेणार आहोत. बरेच शेतकरी याला खाण्याचा सोडा म्हणतात, काही शेतकरी याला खाता सोडा म्हणतात, काही लोक याला बेकिंग सोडा, तर याचं रासायनिक नाव सोडियम बायकार्बोनेट आहे. याला शॉर्ट फॉर्ममध्ये सोडा बायकार्ब असंही म्हटलं जातं. बऱ्याच वेळेस आम्ही शेतकऱ्यांना सांगत असतो की जनावरांना खाण्याचा सोडा द्या, तर बरेच पशुपालक विचारतात की खाण्याच्या सोड्याचा उपयोग काय. तर आज आपण याच खाण्याच्या सोड्याचे उपयोग बघणार आहोत. याचा मुख्य उपयोग म्हणजे ॲसिडिटी. जनावरांच्या पोटातील ॲसिडिटी दूर करण्याचं काम हा खाण्याचा सोडा करत असतो. ज्यावेळेस जनावरांना ॲसिडिटी होते त्यावेळेस जनावरांचा चारा पाणी कमी होते, अपचन होते, त्यामुळे त्यासाठी आपण जनावरांना खाण्याचा सोडा देतो. खाण्याचा सोडा दिल्यामुळे ॲसिडिटी नॉर्मल होते आणि ज्यावेळेस ॲसिडिटी नॉर्मल होते त्यावेळेस मायक्रोफ्लोराची वाढ व्हायला सुरुवात होते. मायक्रोफ्लोराची वाढ ज्यावेळेस झपाट्याने होते त्यावेळेस जनावरांचं शरीर सुदृढ व्हायला सुरुवात होते. आपल्या सर्वांना माहिती आहे मायक्रोफ्लोरा म्हणजे काय. मायक्रोफ्लोरा हा आपल्या शरीरासाठी म्हणजे जनावरांच्या शरीरासाठी एक फायदेशीर जीवाणू आहे. या जीवाणूच्या वाढीमुळे जनावर सुदृढ बनते, त्याची पचनक्रिया सुरळीत होते, त्यामुळे दूध उत्पन्नातही वाढ होते. तसंच खाण्याचा सोडा हा जनावरांना फूड पॉयझनिंग, ज्यावेळेस आपण जे भरड धान्य वगैरे देतो हे जास्त प्रमाणात दिल्यामुळे जनावरांना फूड पॉयझनिंग होते, या कंडिशनमध्ये सुद्धा आपण जनावरांना खाण्याचा सोडा देत असतो. तसेच ॲसिडिटीमुळे शरीरातील आम्लता वाढते. ही आम्लता वाढल्यामुळे जनावरांच्या कासेमध्ये सुद्धा आम्लता वाढते. त्यामुळे जनावरांच्या बरेच शेतकरी म्हणतात की दुधामध्ये वास येतो, गाईच्या, म्हशीच्या, तसेच बकरी असेल, मेंढी असेल यांच्या दुधाचा वास येतो. हा वास काय येतो तर जनावरांच्या शरीरात किंवा पोटामध्ये ॲसिडिटी वाढल्यामुळे दुधाचा वास येतो. तसेच काही पशुपालकांची तक्रार असते की दुधातून चिथड्या चिथड्या येतात. ह्या चिथड्या सुद्धा पोटातील ॲसिडिटी वाढल्यामुळेच येते. तसेच काही जनावरांमध्ये दुधामध्ये रक्त येतं. हे रक्त येण्याचं बरेचसं कारण हे ॲसिडिटीमुळे असतात. तसेच जनावरांमध्ये बऱ्याच वेळेस फॅट कमी होतो, तर हे फॅट वाढण्यासाठी सुद्धा खाता सोड्याचा उपयोग होतो. बऱ्याच वेळेस आपण मुरघास वगैरे देतो. ह्या मुरघासाने पोटामध्ये हानिकारक गॅसेस तयार होतात. या कंडिशनमध्ये सुद्धा खाण्याचा सोडा उपयोग येतो. तसेच बऱ्याच वेळेस जनावरांमध्ये पोटफुगी असेल, अपचन असेल, यावेळेस सुद्धा आपण खाण्याचा सोडा देऊ शकतो. तसेच हे खाण्याचा सोडा देत असताना जर आपण याचा औषधी उपयोग करत असेल किंवा एखाद्या औषधासोबत आपण हा खाण्याचा सोडा देत असेल तर हा खाण्याचा सोडा औषधासोबत देऊ नये, काही वेळाने द्यावा. जर आपल्याला अशी वेळ आली की खाण्याचा सोडा आणि औषध सोबत द्यायचा असेल तर याचा अगोदर मिश्रण करून त्यामध्ये काही रासायनिक क्रिया होते का हे बघून मगच आपण हा खाण्याचा सोडा औषधासोबत दिला पाहिजे. तर हा आहे खाण्याचा सोड्याचा बरेचसे फायदे आहेत. तर आपण पुढील व्हिडिओमध्ये बघू की हा खाण्याचा सोडा किती प्रमाणात आणि कोणत्या कंडिशनमध्ये द्यायचा आणि किती प्रमाणात द्यायचा हे आपण पुढील व्हिडिओमध्ये बघू. जर आपल्याला हा व्हिडिओ आवडला तर हा व्हिडिओ नक्की लाईक आणि शेअर करा. धन्यवाद.